माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली.
निषेध करण्याच्या दृष्टिकोनातून आज मी पूर्ण काळा कपडे घालून या ठिकाणी आलेलो आहे. त्याचा निषेध आणि धिक्कार करण्यासाठी या आम्ही सर्वांनी काळ्या फित्या या ठिकाणी लावलेल्या आहेत की हे सावरकर हित आणि त्याचबरोबर सेंट अलाॅयसिस शाळेच्या समर्थनार्थ आम्ही त्या ठिकाणी ते निवेदन दिलेलं आहे. आज या ठिकाणी भुसावळ येथे माननीय गट शिक्षणाधिकारी साहेब यांच्याकडे आणि माननीय प्रांताधिकारी साहेब यांच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि आज या ठिकाणी ऑल इंडिया संविधान आर्मी व विविध दहा संघटनांच्या माध्यमातून भुसावळ शहरामध्ये एक मोठा भव्य दिव्य अशा पद्धतीचा पूर्ण आमची तयारी पूर्वतयारी झालेली होती. हजारोंच्या संख्येने आमचा एक आक्रोश तिरंगा मोर्चा या ठिकाणी माननीय महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री संजय सावकारे यांच्या कार्यालयावरती जाणार होता, परंतु या ठिकाणी मंत्री महोदयांनी सेंट अलाॅयसिस शाळेवरती त्याचबरोबर या ठिकाणी पोलीस प्रशासनावरती या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणामध्ये सत्तेचा दुरुपयोग केलेला आहे आणि आमची या ठिकाणी जे मोर्चाची आजची परवानगी होती ती परवानगी या ठिकाणी रद्द करण्यात आलेली आहे आणि फक्त पाच लोकांनी निवेदन द्यावं अशा पद्धतीने पोलिसांनी आम्हाला या ठिकाणी जे नोटिसा दिलेल्या आहे आणि आजच्या मोर्चाची परवानगी रद्द केलेली आहे. म्हणून या ठिकाणी जे आहे आम्ही मागणी केलेली आहे, पाचच लोक आम्ही आलेलो आहोत आणि पाच जणांच्या माध्यमातून जे जे कायद्याचं पालन आहे ते तर आम्ही करतोच, संविधानाचं आम्ही पालन करतोच, परंतु संविधानाचं हे पालन करत नाही ते, ते मोर्चे काढू शकतात, त्यांना मोर्चाची परवानगी मिळते, आम्हाला मोर्चाची परवानगी मात्र या ठिकाणी मिळत नाही राजकीय दबावाखाली. त्याच्यामुळे जे या घटनेचा निषेध करण्याच्या दृष्टिकोनातून आज मी पूर्ण काळा कपडे घालून या ठिकाणी आलेलो आहे, कारण की हजारोच्या संख्येने जो आमचा आक्रोश मोर्चा या ठिकाणी जाणार होता तो या ठिकाणी जे आहे थांबवण्यात आलेला आहे. त्याचा निषेध आणि धिक्कार करण्यासाठी या आम्ही सर्वांनी काळ्या फित्या या ठिकाणी लावलेल्या आहेत की हे जे काही चालू आहे मनमानीशाही, हुकुमशाही, दबाव तंत्र आणि एका प्रकारे कायद्याचा आणि सत्तेचा जो दुरुपयोग सुरू आहे याचा निषेध म्हणून आज आम्ही काळे कपडे परिधान करून काळ्या पट्ट्या लावून हे या ठिकाणी गट शिक्षणाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे ही जे आज जो आमचा जो एक निवेदन देण्यामागचा जो उद्देश या ठिकाणी गट शिक्षणाधिकारी परांजपे साहेबांना होता, त्यामागे विद्यार्थी हित, भुसावळकर हित आणि त्याचबरोबर सेंट अलाॅयसिस शाळेच्या समर्थनार्थ आम्ही त्या ठिकाणी ते निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद. जय तिरंगा, जय संविधान.
माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो. हो.
घरी भिंगतून गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 फसली ओठी कळी, आंब्याचे गोंधळी, आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. हा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.